Hello guys, Diwali जवळ आलेली आहे and what better than decorating pantis at home. तर ही एक बेसिक व्हिडिओ नसणार आहे, ह्यामध्ये आम्ही दोघं कम्पीट करणार आहोत आणि फायनली तुम्ही डिसाईड करणार की विनर कोण आहे. तर ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि ॲट the end आम्हाला सांगा की कोण जिंकलं आहे. ऑफकोर्स मी जिंकणार.
मी. ठीक आहे गाईस, तर आमचा बेस लावून आता झालेला आहे. तर आता मी याला कलरिंग स्टार्ट करणार आहे. आवरा पण ते मला तुम्हाला हरवायचा आहे एकदम. आता तुम्ही बोलल्यास ना की मी आर्टिस्ट आहो, माझा तुम्ही अजून बघलाच नाही, जाम भारी भारी बनवतो मी, आज दाखवा.
वाटते ना बारी माझी माहिती आहे.
<laughs> तुम्हाला असं वाटत नाही का आपण दोघांनी जास्त कलर यूज करून वाट लावले?
दे इकडे, नजर नको लावू. नाही नाही, मला असं काहीच नाही वाटत आहे. मी माझा चांगला ट्राय करते. तिचे झाले 4-5 लेअर मारून, ते अजूनपर्यंत सेटल डाऊन होत नाही कलरवरती. माझं एकच कलरवरती मी काय नाही टिपकं बिपकं मारतोय ना बाहेर, <laughs> टिपक्याला आणि पहिले सगळ्या मारतोय, मग भारी बनवते तिला.
नाही, एकांच्या सांगायचे भारी दिसत तर तो यो दिसतोय नाग.
हा जा, काय पण दिसू दे, नागच येतो तुला डस्ट. चल हात लावायचा नाही, हात नाही लावायचा.
दाखवा दाखवा जरा, दाखवा तुम्ही, दाखवा कॅमेरामध्ये दाखवा.
हे बघा, हा दिसतोय.
तो नाग नाही दिसत का सांगा?
अरे थांब ना, करू दे.
पिवल्या कलरचा नाग असतो, त्यामध्ये काळे टिपकं असतात, तो तसं दिसते का नाही?
हा नागच आहे, नागपंचमीचा बोला ते
सेम. ठीक आहे, माझा जास्त वाट लागले ठीक आहे, बट तो काय आहे बिलकुल चांगला नाही दिसत आहो.
नाग आहे. ठीक आहे, ते ऑडियन्स डिसाईड करेल, तू नाही. तुझा तू बनवायचं काम कर.
नाही काय
2-4 कलर मिक्स करून बघलं पण तरी पण तो कॉम्बिनेशन बनतच नाही. तिला माहिती आहे की आता माझी चांगली बनते ना, तर ती मला डिमोटिवेट करते.
या बघा, डिसेंट
डिसेंट, हे देख प्रॉडिजी आहे.
गाईस, the winner तुमच्या सामने आहे,
सामने सामने, इकडे तिकडे टिपके लावले.
सामने आहे. माँ मेरे साथ धोखा हुआ है माँ.
अरे बघ हलवलास, टिपका पडला दुसऱ्या जागेवरती. समजतंय का तुला काय
इस इंसान ने खुद को आर्टिस्ट बोला था
काय बताय क्या?
और मैंने शादी के लिए हाँ कर दी.
बघ तर काय बघायचं नाही, कॉपी होतंय.
कॉपी तर तुम्ही माझी केलंय, नाही तर यांचा ठरलेला होता एक पंती एक कलर. आता मी मल्टी कलर घेतला ना म्हणून त्याही पण घेतला ना.
मिनी मल्टी मिनी सगळं कलर मिक्स केलंय. तर गाईज माझी पंथी तयार आहे. Now you tell us which one looks better. Of course mine. I know who's the winner, but then देखते हैं तुम्हारा opinion क्या है.
Obviously you know who is the winner.
I know, you know, they don't care.
Yes.
Orange वापरू नको ना, संबंधच नाही. तो का तुझा तो स्पेक्ट्रम आहे कलरचा, तो तुम्ही सगळं व्हायब्रंट घेतला, तुम्ही मध्ये ऑरेंज लागला, पण निऑनिश ऑरेंज नाही आहे. हा, ती पण ती कशी वाटते माहिती का? गुजरातची आहे, गुजरात. नुसतं काकराचा कलर आहे, काकरा. ते ए या B, A is Nayan, B is Pranali. ठीक आहे, बघा कशी डेफिनेशन बघा ना तुम्ही. हिला जाते मागे जरा, तर कशी डेफिनेशन असते रे जरा प्रॉपर कशी.
शी.
आता ही बघा नुसती पिकी 10 कोट मारल्या पण ती झाली 2 किलोची.
हां.
म्हणजे बघा स्लिम ट्रिम पण ती सगळीकडची एकदम प्रॉपर आहे. बॉर्डर बॉर्डर नुसता पाकिस्तान.
सो गाईज, तुम्ही बघल्या आमच्या पंत्या कशा झाल्या रेडी, एकदम सुपर. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये आणि छान छान कमेंट करा मला, ठीक आहे. आणि यांच्यासाठी पण करू शकता थोडेफार, यांचे फॅन्स असतील
कसे आम्ही काय बोलू नये, आम्हाला माहिती आहे विनर कोण आहे, <laughs> म्हणून आम्ही सायलेंट ठेवायचं. ठीक आहे.
तर ठीक आहे. गाईस, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.